आहे. तुम्हाला आपल्या स्तरावरची जाहिरात दिसून येईल आणि पण कसं तुमच्या त्या जिल्ह्यामध्ये कुठल्या संस्था आहेत, कुठले अभ्यासक्रम आहेत, बोर्डाच्या अभ्यासक्रमाचे महत्व काय आहेत, ह्या बाबतीत एक प्रारूप तयार करून सगळ्या मंडळींना आपण देऊ.
रेकॉर्डिंग जास्त वेळ चालत नाही आहे. ते वापस वापस स्टार्ट करायला लागते रेकॉर्डिंगला.
आणि जो अप्रेंटिसचा मुद्दा उपस्थित केला तो त्याचा प्रश्न आहे, आपण जिओ स्तरावर
काय माहीत, पण आता मी रेकॉर्डिंग मधात बंद केली होती, तर ते वापस स्टार्ट करायला लागेल मला. हो.
आपलं सेल पण तयार करू आणि जे काही आमचं माइंडसेट आहे आपल्या केलं होतं ऑफिसरचा तो पण आपण बदलू.
इकडे आलीस इथेच राहू दे मग.
आपल्या बोर्डाच्या अभ्यासक्रमाला
इथेच करू आपण.
कसं महत्व निर्माण होईल आणि अप्रेंटिस कसं मिळेल त्याचं मॉनिटरिंग करू आपण, कारण तुमच्या माध्यमातून आम्हाला त्याची संरक्षण मिळेल याची दक्षता आपण देऊ.
आहे सर, मुद्दा एक असा आहे आणखी, यामध्ये 273 अभ्यासक्रम आहेत, त्याच्यामध्ये आपण ITI.
मनोहर, आपण हा पहिला मुद्दा सॉल्व्ह केलेला आहे.
हो हो
त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप, हा अप्रेंटिसशिप मुद्द्यावर बोला.
हो, अप्रेंटिसशिप मुद्द्यावरच बोलतोय. आपले 273 अभ्यासक्रमांना 1 वर्ष आणि 2 वर्षाच्या अभ्यासक्रमांना आपण अप्रेंटिसशिप कडून मान्यता घेतलेली आहे. त्या शासन निर्णयामध्ये सरकारच्या अध्यादेशामध्ये सुधारणा करून हे महाराष्ट्राचं बोर्ड आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे.
बोला बोला
तर जिथे ITI ला अप्रेंटिसशिप आहे
बोला बोला.
तिथेच 273 अभ्यासक्रमांना आपल्या स्किल डेव्हलपमेंट बोर्डाच्या अभ्यासक्रमांना अप्रेंटिसशिप मिळाली पाहिजे, ज्या ज्या डिपार्टमेंटला ती अप्रेंटिसशिप. आणि ती डिपार्टमेंट कोणती आहे याचं सगळं प्रारूप तुम्हाला DGET वर मिळणार अप्रेंटिसशिप.
आम्हा
सर, एक मिनिट. मीटिंगचा टाइम म्हणजे 9 मिनिटं बाकी दाखवतोय, तरी कृपया सगळ्यांनी पुन्हा एकदा याच्यावरच लॉग इन करावे.
हो, चालेल मॅडम.
जर मीटिंग बंद झाली तर सगळ्यांनी पुन्हा याच लॉग इन ID वर लॉग इन करावं.
हो हो, चालेल.
सर, एक मुद्दा मांडू का? अप्रेंटिसशिप संदर्भातील मुद्दा आहे.
ते आपला जो मीटिंगचा टायमिंग आहे तो 40 मिनिटे. पुन्हा नाही, एक मिनिट, पहिली सूचना समजून घ्या की जर मीटिंग संपली तर पुन्हा तुम्ही रीलॉग इन, सेम लिंकला रीलॉग इन करा. बोला
हो.
Yes sir, yes.
Satpute, बोला.
हा सर, नमस्कार सर. अप्रेंटिसशिपच्या मुद्द्याला अनुसरून हा विषय आहे. माझ्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही अनेक आस्थापना ज्या आहेत ज्या
नमस्कार, बोला.
संस्था स्तरावर मेहनत घेऊन अनेक कंपन्यांना भेटून, प्रत्यक्ष भेटून त्यांना कन्व्हिन्स करून आम्ही त्या त्या ठिकाणी मुलांना अप्रेंटिसशिप प्रोव्हाइड केलेली आहे. परंतु आता त्या पुढील मुद्दा जो अनेक BTRI officers आणि ठाणे जिल्ह्याचे आमचे पिल्ले सर आहेत, त्यांनी काही मुद्दे मांडले होते, त्यांना भेटायला गेलो होतो. तर त्या अनुषंगाने मला असं वाटतं की हे तुम्हाला सूचित करावं. मागे मी तुम्हाला एकदा भेटायला आलो होतो प्रत्यक्ष, त्यावेळी पण मी जवळजवळ 9 मुद्दे तुमच्यासमोर पत्राद्वारे दिले होते, निवेदनाद्वारे. तर ते मुद्दे हे सगळे तुमच्या कानावर पडावेत आणि सगळ्या संस्था चालकांना आणि या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना पण ते माहिती असावं म्हणून मी सगळं मांडतो. मुद्दे असे आहेत का आपण ज्या अप्रेंटिसशिप पोर्टलवरून मुलांची नोंदणी करतो त्यामध्ये अप्रेंटिसशिप ॲडवायझरीकडून आपल्याला पत्र आलं होतं. त्या पत्रामध्ये अदर्स हा पर्याय निवडून मुलांना आपण त्यांची नोंदणी करू शकतो असं त्यांनी निर्देशित केलेलं आहे. परंतु अदर्स पर्याय निवडल्यानंतर मुलांना खूप सारे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. त्यांना पुढे जाऊन जो कालावधी आहे तो कालावधी पण परफेक्ट त्यामध्ये फॉर्म फिलअप करताना ते देता येत नाही. त्याचबरोबर परीक्षेला बसताना 4 विषय घेऊन फ्रेशर विद्यार्थ्याप्रमाणे त्यांनी परीक्षा द्यावी. तर हे करत असताना सुद्धा जे अदर्स पर्यायामधून ज्या मुलांचे फॉर्म भरले जातात त्या मुलांचं ऑप्शनल कोर्स मधून त्या आपल्या कोर्सचं मॅपिंगच झालेलं नाही, म्हणजे आपली कोर्सची नावच त्यामध्ये ऑप्शनल कोर्समध्ये येत नाहीये. माझा मुद्दा कळतो का सगळ्यांना?
सर, तो प्रश्न तो जो आपण जो घेतलेला आहे मागणीमध्ये, आपण जो मागणीमध्ये प्रश्न घेतलेला आहे त्या अडचणी आहे म्हणूनच घेतले.
आवाज येतो माझा?
बोला बोला.
हा, हे जे आपण अदर्स पर्याय निवडून मुलांचा फॉर्म भरला गेला तर त्या मुलांना पुढे जाऊन त्यांना त्याचा ते कालावधी कंप्लीट झाला तर परीक्षा देताना खूप अडचणी येतात. आता मी माझ्या मुलांचे काही एक आमच्या आजूबाजूला ज्या इंडस्ट्रियल एरिया आहे त्यामध्ये क्रुगर कंपनी आहे आणि अजून एक प्रेस्टीज कंपनी आहे. त्या दोन कंपन्यांचा अनुभव असा सांगतो का त्यांनी मुलांची प्रॅक्टिकल एक्झाम घेतली, 4 विषयाची प्रॅक्टिकल एक्झाम घेऊन त्यांचे मार्क्स फिलअप केले. परंतु आता त्या मुलांना परीक्षेला बसवत असताना BTRI department असं सांगण्यात येतंय का त्या मुलांना परीक्षेला कसं बसवायचं, तर अशी विचारणा करण्यात येते आणि त्याच्यावर लवकरात लवकर मार्ग निघावा.
परवीन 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 परवीन, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा.
सी, बेसिकली आपण आज काय हा मुद्दा आपला सर्वांचा आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे, हा आपला मुद्दा झालेला आहे. तर त्याच्या ते प्रॉब्लेमवर आपण स्वतंत्र एक वर्कशॉप घेऊ अप्रेंटिसशिप सोबत. जे काही
सर, आवाज येत नाहीये तुमचा.
सर, त्याच्यामध्ये एक माहिती माझ्या कानावर अशी आली होती का हे जे पोर्टल हँडल करतात विप्रो कंपनी, I think मला वाटतं अप्रेंटिसशिपचा पोर्टल हँडल करते.
ते वाईज फक्त आपण आता हा निर्णय आम्ही तुम्हाला घेतला की हा आपलं आम्हाला हॅलो.
नाही सर, ऍक्च्युली हा एक बेसिक मुद्दा आहे, तो एकदा फक्त कानावर घालतो, थोडं फक्त
आवाज येत नाही तुमचा.
Satpute sir.
माझा आवाज येत नाही का?
Hello, hello.